जय महाराष्ट्र मंडळी. तर गोव्याचा प्लॅन कॅन्सल करून आम्ही निघालो नाशिकला. नाशिकला जाण्यासाठी तुम्ही बस किंवा एक्सप्रेसने प्रवास करू शकता. तर चला, आपली एक्सप्रेस आली. मुंबईच्या धावपळीच्या जीवनातून दूर निसर्गरम्य दृश्य पाहून माझे मन अगदी प्रसन्न झाले आणि कधी नाशिक आले ते कळलेच नाही. नाशिकला पोहोचल्यावर सर्वात पहिले आम्ही केली पेटपूजा. जेवून आम्ही निघालो तपोवन दर्शनाला. येथे जाण्यासाठी रिक्षावाले 500 ते 700 रुपये घेतात, डिपेंड्स ऑन सीझन. फक्त तुम्हाला बार्गेनिंग करता आली पाहिजे. नाशिकमधील तपोवन हा एक ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा परिसर आहे. पौराणिक कथानुसार येथे प्रभू श्रीराम, श्री लक्ष्मण आणि माता सीता यांनी वनवासातील काही काळ व्यतीत केला होता. श्री लक्ष्मणाने याच ठिकाणी शूर्पणखेचे नाक कापले होते, म्हणून नाशिक हे नाव पडल्याचे मानले जाते. या ठिकाणी पवित्र गोदावरी आणि कपिला नद्यांचा संगम होतो. असे मानले जाते की या संगमात स्नान केल्याने पवित्र फळ मिळते. पावसाळ्यात ही जागा पाण्याखाली येते, त्यामुळे लक्ष्मणांचे मंदिर हे काही अंतरावर बांधले आहे. तर मंडळी, हा होता नाशिकच्या पवित्र गोदावरी आणि कपिला संगमाचा छोटासा प्रवास. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढील भागात आपण पाहणार आहोत श्रीरामांचं वनवासस्थान. त्यामुळे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.